अरे नका ना जाऊ प्लीज, जा ना 2-3 दिवस.
<laughs> अरे 50-50 रुपये दोघांना दिले, ऍक्टिंग करा यार.
हे कधी दिले?
तर गाईज, आता आम्ही आलो आहोत पाटच्या परसावनात, तुम्ही बघू शकता.
आमच्या आजोबांनी समुद्रातून जाऊन मच्छी घेऊन आले.
आता जाऊन मच्छी आणली आहे. आता कटिंग वगैरे तुम्हाला दाखवतो कसं काय असतं गावी. ओके, चला.
तुला पण जमायचं नाही. ही काप म्हणतात याला, पापलेट सारखी.
काप मच्छी,
याला पालू बोलतात.
अच्छा. तो आजोबांच्या हातात पालू काय?
पालू पालू.
पालू
गावची मच्छी, खाडी,
ही बघ
गावची.
ताजी ताजी.
खेकडं बघ.
याला ताजी मच्छी बोलतात.
ही बर्फात पडली नाही.
नाही.
नाही नाही, पट ठेवतात ना ते नाही.
ते नाही.
फ्रेश फ्रेश.
फ्रेश आहे आणि चव पण याची वेगळी.
बघा इथे आजोबा आता मच्छी कापतायत. हे असं नावाच्या झाडाखाली आम्ही बसलोय आणि हे आपलं घर. हे आता पप्पा आलेत.
काय करताय?
मच्छी साफ करतोय.
मच्छी साफ करते. कोणती मच्छी आहे ही?
पालू,
पालू.
पालू मच्छी.
हे पालू म्हणजे तांबेसारखा मासा आहे.
हां, समुद्रात भेटतो हा.
हो, समुद्रातून चाललेलं आहे, काडी नाही तिथे.
आणि हे हे
ते काप काप.
आता आजोबांनी मस्त कटिंग करून दिली आहे फिश. तर आता मम्मी इथे फ्राय करते मस्त चुलीवर. तर तुम्ही पण या जेवायला.
चला.
चला, आज आम्ही जाणार आहोत रिटर्न मुंबईला बाय ट्रेन, ठाण्याला थिमीम एक्सप्रेसनी. 8 वाजता येणार आहे. तर आता आम्ही जाणार आहोत कारने.
तर आता वाजलेत 6:12. तर आता आम्ही जाऊ कारने स्टेशनला पोचू. एक तास आधी तरी पोचायलाच पाहिजे ट्रेन शोधायला, म्हणजे सीट बघण्यासाठी. तर भेटू पुढे.
चला, एकदा लास्ट वेळा या घराला, इकडच्या माणसांना बाय बोलू. शेवटचं.
ओके.
शेवटचं म्हणजे येऊ मी परत नेक्स्ट इयर.
नेक्स्ट इयर हा घर तुम्हाला वेगळा बघायला भेटेल.
ते आहे, ते तुम्हाला नेक्स्ट इयरच्या ब्लॉगमध्ये दिसेल. तोपर्यंत ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. So let's go. चाललो आता, जाऊ मी. हा खरं मी चाललो. डॉगी आलाय. चल टाटा. जाऊ ना मी? जाऊ नक्की? नक्की येणार नाही मी, येणार नाही मी. येऊ परत येऊ, पण मी आता चाललोय. चल हे बा.
नाही ना
तर काहीच आम्ही चाललेलो आहोत. आमच्या आमच्या बॅगा बघा, जड बॅगा. आणि हा मित्र आम्हाला इथे भेटला आहे, त्याच्यावर आम्ही क्रिकेट खेळायला आहोत. चल भेटू आता पुढच्या वर्षी डायरेक्ट. चल काळजी घे, बाय. अतिशय सुंदर हे दृश्य
कसं तरी वाटतंय
भरून आलं.
सगळ्यांना असं हे करायला, हा बाय करायला.
बाय करताना. थोडा व्हिडिओ शेकी होत असेल, कारण की एवढं वजन धरून आमचे हातपाय हलतायत, थरथरत आहेत अक्षरशः.
आजोबांना लोटांना खायला पाहिजे.
चला सवाल.
हा इथे पुढे बघ. बाय. हो हो, तू पण
खाली तरी चल आळशी.
Thank you.
एवढी मंडळी सोडायला
मोठी गँग,
यज्ञ मोठी आहे ताई.
सगळ्यात मोठी यज्ञ आमची.
उंच आहे ना तू?
उंच आहे.
अरे बाबा, किती उंच आहे.
चला टाटा, मी चाललो.
हो, ती पण येते आमच्याबरोबर.
जाते आहे.
येते आमच्या बरोबर. जमला? Bye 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 bye.
तुम्ही पण सगळ्यांनी काळजी घ्या.
चल रे, चल का. Bye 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 bye.
दीदी दीदी.
तू ये ठाण्याला आल्यावर. हा.
टाटा करू.
चल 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 येत ना, चल बाय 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 बाय.
आली दीदी एकदा मी तुला दिदी मी ताली दीदी बोलणार.
मिताली बाय.
मिथिला.
मिथिला मिथिला.
मिताली बोलतो.
चला.
चला चला.
बाय.
चला आजोबा.
चला बाय बाय. चली.
होय.
आता आम्ही चाललोय रत्नागिरी स्टेशन. तिथून आपली ट्रेन आहे थिविम थिविम LTT special. चला.
आता आम्ही रिटर्न चाललोय. मस्त 8 दिवस मजा केली रत्नागिरीमध्ये. आता आम्ही परत ठाण्याला चाललोय.
तर काहीच आता आम्ही आलो आहे रत्नागिरी रेल्वे स्टेशनला. आमच्या बॅगा बघा, बॅगा बघा. थकली? कसं वाटतंय घरी जायचंय?
भारी वाटतंय. तर गरम पण खूप झालं आहे, त्यासाठी आम्ही घेतलं आहे 7 अप पियासाठी, थोडंच थोडं थंड. बघूया, गाडीची वाट बघतोय. एक तास लेट आहे त्याची गाडी. बरं, एक तास लेट आहे. बघूया, त्या गाडीमध्ये बसलं की आराम भेटेल तोपर्यंत थोडं. गाईज बघा आता किती वाजलेत, 8 वाजून 26 मिनटं झाली.
आणि इथून गाडी आपली येणार आहे आणि आपण इकडे जाणार आहे. आणि गाईज, आपली 8ची गाडी होती, अजून गाडीचा पत्ता नाही. आता मेसेज आला आहे की 1 तास लेट आहे गाडी, तोपर्यंत 1 तास लेट. बघा पप्पांचं शॉकिंग रिॲक्शन, 1 तास आहे. हो हो, 1 तास आहे. तर आता बघूयात, 1 तास थांबावं लागेल आता, काय नाही करू शकत. आणि प्रचंड हवा सुटली आहे, बघू शकता घाम येतोय आम्हाला.
कृपया लक्ष द्या, भावनगर वरून येणारी कोचुवेली ला जाणारी 19260 भावनगर कोचुवेली एक्सप्रेस, ज्या गाडीची निर्धारित वेळ सकाळी 4:10 आहे, आपल्या निर्धारित वेळेपेक्षा 18 तास उशिरा येत आहे.
ऐका.
ही गाडी रात्री 10:10 येण्याची शक्यता आहे. आपल्याला होत असलेल्या त्रासाबद्दल आम्ही दिलगीर आहोत. कृपया ध्यान दीजिए, भावनगर से आने वाली कोचुवेली
आपली नाही ना.
प्लॅटफॉर्मवर आल्यावरती तुमच्या बायकोचं नाव ऐकलं तरी चालेल, पण ह्या बाईचं नक्की ऐका, कारण की तुम्हाला घरी जायचं आहे त्यासाठी. तर कृपया लक्ष देऊन ऐका ही बाई काय बोलते ती, नाहीतर गाडीचा काय संबंध आपला येत नाही तसा.
ज्यांना कळालं नसेल त्यांना नाहीच कळणार, पण ज्यांचं लग्न झालं असेल त्यांना नक्की कळेल.
हां, <laughs> हा जोक ऑफ the day होता आमच्याकडून तुमच्यासाठी, लिहून घ्या, नाहीतर व्हिडिओ सेव्ह करा.
इथे दादूसनी केळ्याचे वेफर आणि थंड पाणी आणलं आहे माझ्यासाठी. Thanks. आणि माझ्या दादाला तर आहे ना ट्रॅव्हलिंग आणि खाणं
नंबर 1
हे खूप आवडतं, म्हणजे ट्रॅव्हलिंगमध्ये खाणं खूप आवडतं त्याला, एन्जॉय करतो तो ट्रॅव्हलिंग.
हे करा.
तसं मी मूडवर असतं माझं.
कवर ठेव तुझ्याकडे.
ट्रेननी मी एन्जॉय करते, पण बस असेल ना तर मी एकदम म्यूट होते, म्यूट, कोणाशीच काय बोलत नाही, काय नाही, फक्त इयरफोन्स लावायचे आणि गप्प गाणी ऐकत जायचं.
चिंगम की कॉफी को. नको काय? दोन ठेवून दे तुझ्याकडे.
आता नको मला, गाडीत बसल्यावर.
ठेवून खिशामध्ये ठेव ना.
तर असं आहे आमचं. ट्रेन अजून आली नाही, ट्रेनसाठी आम्ही पटापट आलो. 8:40 झालेत आता आणि ट्रेन होती आमची 8:05.
मी बघा बिचारी, तिला कधी ठाण्यात पोचते असं होतं.
मी 8 दिवस गेले, पण कालपासून आम्ही निघतोय. कालची कॅन्सल झाली तिकीट, आज मिळाले ते आज पण उशीर. आणि वातावरण गरमीचं असल्यामुळे त्रास होतो.
चला, भेटू तुम्हाला थोडा वेळ. मी तोपर्यंत हे एन्जॉय करते.
हाय गाईस, आता आपण पोहोचलो आहोत ट्रेनमध्ये. 15 मिनटं झाली आम्हाला. सगळं सेटअप करत होतो आणि इथे भेटली जागा आम्हाला, तर बसलो आहे. आम्ही जास्त काय बोलत नाही, सगळे झोपले त्या कारणामुळे. आम्ही इथे बसलो आहे आणि मम्मी पप्पा जे आहेत ते पाठच्या यामध्ये त्यांची सिटिंग आहे.
गाईज, बघू शकता, दादा आता झोपला. आमचं आता जेवण झालं. मम्मी पुढच्या इथे बसली आणि आम्ही इथे बसलो. चला, भेटू. भेटली सीट. हे बघा, इथे बसलेत मम्मी पप्पा, आम्ही इथे बसलो. आम्ही मग ठाण्याला पोचलो, रिक्षा पकडली आणि आता घरी चाललो आहे. सॉरी गाईज, ट्रेनमध्ये काही शूट करायला भेटलं नाही, कारण की सगळे लाईट्स ऑफ होते आणि सगळे झोपले होते आणि आम्ही पण थकून गेलो होतो, म्हणून आम्ही पण थोडं रेस्ट केलं. आणि ठाण्याला पण आम्ही उशिराच पोचलो, कारण की खूप सिग्नल्स भेटले होते. मग घरी आम्ही 6 वाजता पोचलो आणि मग थोडं काय खाल्लं, स्नॅक्स वगैरे केलं आणि नंतर झोपून गेलो. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.